नमस्कार मित्रांनो, मी विनोद मांदनकर. मित्रांनो, आपण घरबसल्या मोबाईलमध्ये आपल्या पॅन कार्डचा मोबाईल नंबर आणि ईमेल आयडी हा अपडेट करू शकतो. याची संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधील गुगलच्या पेजवर यायचे आहे. या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पॅन कार्ड अपडेट फॅसिलिटी असे या ठिकाणी टाईप करायचे आहे. ही लिंक या ठिकाणी आपल्याला ओपन करायची आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी यायचं आहे. मित्रांनो, तुमचे पॅन कार्ड हे NSDL कंपनीचे आहे की UTI कंपनीचे आहे, यावर तुम्हाला ही लिंक या ठिकाणी ओपन करायची आहे. पॅन कार्डच्या मागच्या साईडला त्या कंपनीचं नाव या ठिकाणी दिलेलं असतं. या फोटोमध्ये तुम्ही या ठिकाणी बघून घ्या. या ठिकाणी माझे पॅन कार्ड हे UTI कंपनीचे आहे. त्याकरता मी या ठिकाणी 2 नंबरची UTI कंपनीची लिंक या ठिकाणी ओपन करणार आहे. तुमचे पॅन कार्ड जर हे NSDL कंपनीचे असेल तर वरची लिंक तुम्हाला या ठिकाणी ओपन करावी लागेल. या ठिकाणी मी UTI कंपनीची लिंक या ठिकाणी ओपन केलेली आहे. या प्रकारचे पेज मित्रांनो तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी याला मी थोडं झूम या ठिकाणी केलेलं आहे. झूम केल्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला पॅन कार्ड नंबर, तुमचा आधार नंबर, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, आधार लिंक असलेला मोबाईल नंबर, तुमचा ईमेल आयडी या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर GSTIN number हा आपल्याला या ठिकाणी टाकण्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर ॲड्रेस अपडेट सोर्स या समोरच्या रकान्यामध्ये या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी दोन ऑप्शन तुमच्या समोर येतील, Aadhaar base eKYC address update, DigiLocker address update. तर आपल्याला या ठिकाणी आधार बेस eKYC update यावरती क्लिक करायचे आहे. दिलेला कॅप्चा आपल्याला या ठिकाणी कॅप्चा बॉक्समध्ये या ठिकाणी आपल्याला फिलअप करायचा आहे. त्यानंतर या छोट्या रकान्यामध्ये आपल्याला या ठिकाणी टिक करायची आहे. या ठिकाणी टिक केल्यानंतर या ठिकाणी एक मेसेज आलेला आहे, "Please verify your details." He details scroll करून वरती या ठिकाणी जायचं आहे आणि ती डिटेल्स आपण चेक करायची आहे. ज्याप्रमाणे आपण यापूर्वीच्या पेजवर PAN card number, Aadhaar number, mobile number आणि ईमेल आयडी टाकला, तो या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आता कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे.
कॅप्चा बॉक्समधील कॅप्चा या ठिकाणी फिलअप करायचा आहे. त्यानंतर या छोट्या बॉक्समध्ये टिक करायची आहे. टिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सबमिट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार संलग्न मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. तो OTP आपल्याला या ठिकाणी फिलअप करायचा आहे. त्यानंतर कॅप्चा बॉक्समधील कॅप्चा या ठिकाणी आपल्याला फिलअप करायचा आहे. कॅप्चा या ठिकाणी चालून झाल्यानंतर या ठिकाणी टिक आपल्याला या ठिकाणी करायची आहे. टिक करून झाल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करा. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार वरील जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. हा ॲड्रेस या ठिकाणी चेक करून घ्यावा, ज्या आधारप्रमाणे आपला ॲड्रेस या ठिकाणी आहे का. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी थोडं खाली या ठिकाणी यायचं आहे आणि कॅप्चा बॉक्समध्ये कॅप्चा या ठिकाणी आपल्याला फिलअप करायचा आहे. कॅप्चा या ठिकाणी टाकून झाल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करा. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर "Your address update request is a accept. Your address change request number is a" या ठिकाणी रिक्वेस्ट नंबर या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. त्यानंतर ओके या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर पॅन ॲड्रेस चेंज रिक्वेस्ट या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही तुमची डाउनलोड रिसिप्ट, या ठिकाणी तुमची रिसिप्ट या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता. यावरती क्लिक केल्यानंतर या प्रकारची रिसिप्ट तुमच्यासमोर ओपन होईल. ही PDF फाईलमध्ये ओपन झालेली रिसिप्ट या ठिकाणी आपण डाउनलोड करून ठेवायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण या ठिकाणी आपल्या पॅन कार्डला मोबाईल नंबर आणि ईमेल आयडी कसा अपडेट करायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा.